आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मुलींच्या, महिलांच्या सुरक्षेवरून अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. मात्र याच पार्श्वभूमीवर महिला युवतींना स्वसंरक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे असं सांगत जनजागृती करण्यात येत आहे. अशीच एक घटना नाशिकमध्ये घडली. मात्र तेव्हा त्या तरुणीने शांत बसून अन्याय सहन न करता त्या नराधमांना चांगलाच धडा शिकवला. आईची छेड काढणाऱ्या टवाळखोरांना एका तरुणीने बेदम चोप दिला. खुर्चीनेही हाणल्याची घटना नाशिकच्या पवननगर परिसरामध्ये घडली आहे. तिचा हा रणरागिणीचा अवतार पाहून लोक थक्क झाले. तिच्या या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या पवननगर परिसरातील हेडगेवार चौकामध्ये हा प्रकार घडला. काही टवाळखोर रस्त्यावरील बाकांवर बसून महिलांची, मुलींची छेड काढत होते. एक तरुणी आणि तिच्या आई रस्त्याने जात असताना त्यांनी तिचीही छेड काढली. सुरुवातीला महिलेने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, मात्र त्या तरुणांना आणखीनच चेव वाढला आणि त्यांनी पुन्हा छेडछाड सुरू केली. टवाळखोर नराधम आईची छेड काढत असल्याचे पाहून त्या मुलांचं डोकंच फिरलं. तिने आणि तिच्या आईने भर रस्त्यातच त्या चौघांना चांगला चोप दिला. महिलेने त्या टवाळखोरांना आधी जाब विचारला, पण त्यांनी अरेरावी करत हुज्जत घालण्यास सुरुवात केली. त्यानंतर महिलेचा पारा वाढला आणि महिलेने रणरागिणीचं रूप धारण करून टवाळखोरांना चोप देण्यास सुरुवात केली. बाजूने एक भंगारवाल्याची गाडी जात होती. तिने त्या गाडीवरून एक खुर्ची उचलली आणि त्याचा प्रसाद देत टवाळखोरांना चांगला चोप देत अद्दल घडवली. त्या दोघांनी त्या तरुणांना बेदम चोप दिला आणि धडा शिकवला. हा संपूर्ण प्रकार त्या मार्गावरील सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून तो व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतोय. अन्याय सहन करता छेड काढणाऱ्याला अद्दल घडवणाऱ्या त्या रणरागिणींच्या धाडसाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करीत आहेत. छेड काढणाऱ्या त्या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.